एस टी हा हिंदू नाही आहे, हा मध्य प्रदेशच्या कोर्टाने डिक्लेअर केले सांगितलं आणि एस टी समाजातले लोकसुद्धा म्हणतात की आम्ही निसर्गपूजक लोक आहोत, आम्ही अजिबात या कुठल्याही ह्याच्यामध्ये येणारे नाही झाशामध्ये. एस टी समाज बाजूला झालेला आहे. एस सी समाज हा तर अनटचेबल्स आहे, हा हिंदूचा पार्ट कधी नव्हता आणि नाही. आणि याचा प्रूव्ह करायचा असेल तर जेव्हापासनं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीसला काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला होता, तर त्यावेळेस त्या सत्याग्रहामध्ये तुम्हाला मारून ठोकून काढलं आणि सांगितलं की बाबा तुम्ही हिंदू नाही, तुम्ही या मंदिरामध्ये येऊ शकत नाही. जी गोष्ट एकोणीसशे तीसची होती तीच आजच्या घडीचे सुद्धा असल्यासारखी आहे. कारण मंदिराचं प्रकरण राष्ट्रपतीला सुद्धा तिथे येऊ देत नाहीत, तर तुमच्या आमच्या साम सर्वसामान्यांची काय अवस्था आहे?
विचार प्रेरणा असतील किंवा विविध कार्यक्रम असतील, पोचीराम कांबळेचं स्मारक सरांनी त्याच्यामध्ये खूप मोठी भूमिका ही सरांचीच होती. आणि तालुक्यातील विविध खेडोपाड्यामध्ये आज सायंकाळचे दहा वाजत आले, सर इथं आहेत, वैद्यकीय म्हणजे रुग्णालय देगलूरमध्ये आहे, तरी सुद्धा त्यांनी वेळातील वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमाला येणं आहे म्हणून सरांनी या ठिकाणी कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखव दर्शवली आहे. तर मी विलंब न लावता सरांना मी कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी सरांना विनंती.
सर्व महापुरुषांना प्रथमतः वंदन. मंचावरील सर्व मान्यवर, तडखेल या गावामध्ये बसलेले जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, गेल्या दोन तीन तासापासून आपण मंचावरील सर्व मान्यवरांचे भाषण ऐकत आहात. आजचा हा कार्यक्रम कठारे बंधूंनी सकाळच्या दोन सत्र झालेत, आता स तिसरा सत्र चालू आहे. ह्याच्यामध्ये आमचे डॉक्टर सुनील जाधव यांनी सुरुवातीला छान प्रकारे गाणे म्हणलेत. आत्ताच आपण वकील साहेबाचं भाषण ऐकलं. मी अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमासाठी माझी निवड केली त्याबद्दल आपला आभार. या कार्यक्रमासाठी आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करत आहात आणि या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं या तडखेलमध्ये आपण हा दिवसभराचा कार्यक्रम करतायत, ही खूप गौरवास्पद गोष्ट आहे. मित्रो, आत्तापासून तुम्ही जे ऐकलेले आहेत या प्रमुख वक्त्यांचे भाषणं, ह्याच्यामधून माणसाची जी ऐकण्याची जी कॅपॅसिटी राहते ती कॅपॅसिटी एक दोन तास तीन तासापर्यंत जास्तीत जास्त राहते, नंतर माणूस ऐकू शकत नाही जास्त वेळ. परंतु जसं आपण आजारी पडल्यानंतर गो गोळ्या घ्याव्या लागतात, त्या कडूच गोळ्या असतात, तसं आपल्याला ही वारंवार गोष्टी करावं लागत राहतात. हे जे आयोजन करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. हा एकतर खर्चिक गोष्ट राहते आणि परत सर्व कार्यकर्त्यांना, महिलांना जमावं लागतं आणि का व वक्तेसुद्धा खूप सारे तयारीने येत राहतात की जो विषय दिलेला असतो त्या विषयावर त्यांना बोलायचं असतं, परंतु बोलत असताना समोरच्याची ऐकायची किती मानसिकता असते ते सुद्धा वक्त्यांनी बोलण्यासाठी कन्सिडर केलं पाहिजे. परंतु आपल्याला आपण ज्या परिस्थितीमधून जातो आहोत, ज्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात त्या घेण्यासाठी थोडासा त्राससुद्धा सहन करावा लागतो. म्हणून मी एक पाच ते दहा मिनिटांसोबत आपल्यासोबत संवाद करेल. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं जेव्हा कधी या तडखेलमध्ये तुमच्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये वर्षभरामध्ये लग्न होतात, काही मुली आपल्या गावामधून दुसऱ्या गावी जातात, दुसऱ्या गावच्या मुली आपल्या गावी येतात. जेव्हा आपल्या घरी एखादी नवीन सून म्हणून आपल्या घरामध्ये येते तर तिचं आपण स्वागत करतो, हर्षोल्लासने स्वागत करत राहतो, बँडबाजा वाजवत राहतो आणि ती आपल्या घराचा उंबरठा ओलांडून आपल्या घरामध्ये येत असते नवीन स्त्री. तशाच प्रकारचे सावित्रीबाई जेव्हा दोनशे वर्षापूर्वी त्यांनी आपल्या सासूरवाडीमध्ये आलेली होती, आल्याच्या नंतर काही दिवसामध्येच तिला घराच्या बाहेर जावं लागलं होतं. तिच्या सासऱ्यांनी तिला बाहेर घराच्या बाहेर काढून दिलं, ज्योतिराव आणि सावित्रीबाईंना. तर हे कुणी काढलं होतं, कशामुळे काढलं होतं? म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा स्त्रियांना शिक्षण नव्हतं, तर हे शिक्षण किती वर्षापासून नव्हतं? दोन हजार वर्षापासून या भारत देशामधल्या स्त्रीला शिक्षण नावाची गोष्ट नव्हती. आणि ही दोन हजार वर्षाची परंपरा ही सावित्रीमाईनं खंडित केली होती आणि ती मुलींना शिकवायला लागलेली होती. जेव्हा मुलींना शिकवायला लागली होती तेव्हा ही जी आता सध्या जी ब्राह्मणी व्यवस्था ब्राह्मणी व्यवस्था म्हणतात, तर पुण्यातल्या ब्राह्मणांनी ह्याच्या विरोधात कडो कराड कडाडून विरोध केला होता. त्यांना शेण दगड मारले होते. म्हणजे असा कोणता मोठा गुन्हा केला होता? परंतु धर्मशास्त्रानुसार हा खूप मोठा गुन्हा होता. म्हणजे भारत देशाची जी त्या दोन हजार वर्षापर्यंत ज्या महिला होत्या त्या पुढे कुठेही जाऊ शकल्या नाही. आणि जेव्हा सावित्रीमाई ही नवीन क्रांतीची सुरुवात करतात, म्हणून त्यांना आपण क्रांती ज्योती म्हणतो. ही पहिली क्रांती आहे की या देशामध्ये या देशामधल्या स्त्रियांना एक स्त्री शिकवते आणि त्या दिवसापासून या देशामध्ये स्त्रिया शिकायला सुरुवात होते. म्हणून ही क्रांतिकारक गोष्टी आहे. आणि आज तुम्ही या तडखेलमध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाईची जयंती साजरी करतात, ही अजून आनंदाची गोष्ट आहे. अशा प्रकारचे हे सावित्रीमाईच्या जयंतीच्या दिनानिमित्ताने ह्या गावागावामध्ये उत्सव झाला पाहिजे. निवळ गावागावामध्ये नाही तर गावागावातल्या घराघरामधल्या स्त्रीनं कमीत कमी या सावित्रीमाईचं हिस्ट्री असेल, इतिहास असेल ते सांगितलं पाहिजे. म्हणून अशा पद्धतीचा हा जो कार्यक्रम आहे की या शिक्षणामध्ये जेव्हा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईला कळलं की ही व्यवस्था कशामुळे अशा गर्तेमध्ये गेलेला आहे, तर त्यांना कळलं की या ठिकाणी शिक्षणाचा अभाव. त्यांनी एक प्रिन्सिपल दिला होता डॉक्टर साहेब, विद्येविना सर्वांना माहित आहे, मती गती नीती जे काय समोरचे सर्वच्या सर्व गेले ते विद्येमुळे गेले. म्हणून त्यांनी विद्येची सुरुवात केली. परंतु विद्येची सुरुवात केल्याच्या नंतर त्यांना लक्षात आलं की हे आहे कुठून, तर हे धर्मग्रंथामधून आलेलं आहे. म्हणून त्यांची चिकित्सा केली. आता जे तुम्ही आम्हाला पुस्तक दिलेले आहेत तर त्याच्यावरती ज्योतिराव फुलेंनी या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला की त्या कालखंडामध्ये आपण काय केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. जेव्हा फुले नंतर शाहू म्हणून म्हणतो आपण, शाहू महाराज, तर फुलांना जेव्हा लक्षात आलं, त्यांनी शिक्षणाची सुरुवात केली, तर शाहू राजांना लक्षात आलं की यांना फक्त शिक्षण देऊन जमणार नाही, तर यांना आरक्षण सुद्धा द्यावं लागणार आहे. कारण शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये सर्वे केला होता की माझ्या संस्थानामध्ये नोकरदार वर्ग जो आहे तो जवळजवळ पासष्ट टक्के हा ब्राह्मण आणि तत्सम समाज आहे, परंतु बाकीचा कुठलाही नाही. म्हणून त्यांनी सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी का लोक शिकलेले असून सुद्धा त्यांना नोकरीवरती घेतल्या गेलेले नाही. म्हणून त्यांनी शाहू राजांनी पन्नास टक्केची अट लागू केली पहिल्यांदा आपल्या देशामध्ये, आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये. आणि तेव्हापासून रिझर्वेशन पन्नास टक्के चालू केलं आणि त्यांच्या संस्थानामध्ये पन्नास टक्के बहुजन समाज सर्वच्या सर्व शाहू महाराजांच्या संस्थानामध्ये नोकरीला लागला. परंतु ही सुद्धा गोष्ट खटकली आणि ब्राह्मण लोकांनी त्या टायमाला प्रचंड मोठा विरोध केला होता. शाहू राजांचं जर एक वक्तव्य आहे, यांनी मला एवढं छळलं एवढं छळलं तर सर्वसामान्य लोकांना किती छळत असतील. म्हणून आरक्षणाच्या नंतर तीच बाब पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घेऊन गेले, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये कुणाकुणाला आरक्षण दिलेलं आहे, कुणाकुणाला सवलती दिलेल्या आहे, S C, S T, O B C, म्हणजे जवळजवळ जो तुम्ही आताचा शब्द दिला की याच्यामध्ये मा बहुजन समाज, बहुजन समाजाची दशा आणि दिशा. तर हा जो बहुजन समाज आहे, आता या गावामध्ये तडखेल गाव असेल किंवा संबंध देशभरामधले जे गावं आहेत, ते या गावामध्ये राहतं कोण? सारा अठरा पगड समाजच राहतो. S C, S T, O B C आणि मायनॉरिटी. जे कोणी सवर्ण क्लास जो आहे तो क्लास तर खेड्यागावामध्ये राहिलेलाच नाही आहे ना. म्हणून जी काही संवैधानिक तरतूद केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या घडीला एस सीसाठी रिझर्वेशन आहे, शिक्षणामध्ये आहे, नोकरीमध्ये आहे आणि पॉलिटिकल राजकारणामध्ये आहे. एस टी शेड्यूल ट्राईब जो आहे समाज, त्या शेड्यूल ट्राईबला शिक्षणामध्ये आहे, नोकरीमध्ये आहे आणि रा राजकारणामध्ये आहे. आणि ओबीसी समाजाला सुद्धा रिझर्वेशन आहे आणि मायनॉरिटीला स्पेशल थिंग्स आहे की त्यांनी त्यांच्या धर्माचा आपल्या या देशामध्ये भाषा समर् संवर्धन करू शकतात, त्यांच्या धर्म संवर्धन करू शकतात, त्यांची शिक्षण संस्था काढू शकतात. म्हणजे ह्या ज्या तमाम फॅसिलिटीज आहेत, जी आपण संकल्पना देतो बहुजन, तर ही बहुजन समाज जो आहे S C, S T, O B C आणि मायनॉरिटी हा जवळजवळ एटी फाय पर्सेंट लोक, पंच्याऐंशी टक्के जो लोक समाज आहे तो संविधानाच्या माध्यमातून आजच्या घडीला गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा सवलती आणि सवि हे आरक्षणाचा फायदा घेतो आहे. तर हे घेत असताना ही जी समाज व्यवस्था आहे आजच्या घडीला, यांची दशा आणि दिशा आज सुद्धा सत्तर वर्षामध्ये का सुधारली नाही? तर जी गोष्ट महात्मा ज्योतिराव फुलेंना कळले की इथे शिक्षण पाहिजे, त्यांनी शिक्षण दिले. जी गोष्ट शाहू राजांना कळली की या ठिकाणी रिझर्वेशनची गरज आहे, त्या गोष्टी इन्क्लूड केल्याच्या नंतर संविधानिक माध्यमातून या जवळजवळ एवढ्या साऱ्या मोठ्या वर्गाला त्यांना शिक्षण आहे, नोकरी आहे आणि राजकारणामध्ये तो सुद्धा त्यांना रिझर्वेशन आहे. आजच्या घडीला एकशे एकतीस खासदार दर पाच वर्षाला संसदेमध्ये जातात. तोच प्रकार आता ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषदपासून ते सगळ्या ठिकाणी रिझर्वेशन असताना, एवढं पुढं जात असताना सुद्धा हा समाजाची परिस्थिती जैसे थे का आहे? तुम्ही जर बघत असाल तर आजच्या घडीला जे शिक्षण आहे ते शिक्षण असं झिरो झिरो करून टाकलेलं आहे. जी गोष्ट तुम्हाला शिकवली होती ज्योतिराव फुलेंनी, ज्या गोष्टीमुळं आपण हा समाज पुढे जातो, तीच गोष्ट आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशभरामध्ये ठरवून केलेलं आहे की तुमचं जे डिस्कशन असेल, तुमचं जे डिबेट असेल, तुमचा जो स हे असेल, जे नवीन अभ्यासक्रम, टोके सर गेले मला वाटतं की येणारा जो नवीन सिलेबस आहे तर त्या शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा शिक्षणाची कुठल्याही प्रकारची बजेटची व्यवस्था नाही किंवा ती व्यवस्था नाही.
महाराष्ट्रभरामध्ये जवळजवळ देशभरामधल्या sir sixty five thousand primary educational खेड्यापाड्यामधल्या संस्था बंद केलेल्या आहेत शिक्षणाच्या, आणि ज्या काही राहिलेल्या आहेत उर्वरित त्या क्लब केलेल्या आहेत. क्लब ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी क्लब केलेले आहेत. मग हा जो पंच्याऐंशी टक्केचा जो वर्ग आहे जो खेड्यापाड्यामध्ये राहतो, तर ह्या खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या लोकांनी या लेकरांचं शिक्षण घ्यावं कसं? शिक्षण घ्यायचं असेल तर आजच्या घडीला कुठल्याही चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये जायचं असेल तर त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला कमीत कमी पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत पहिल पहिलीपासून पैसे भरावे लागतात आणि हे पैसे आपण भरून आपल्या लेकरांना शिक्षण देऊ शकत नाही. म्हणून येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्या मला नाही वाटत की अशा तयार होतील आणि तयार होऊन त्या पुढे काहीतरी समाजासाठी करतील म्हणून. ह्या सर्वच्या सर्व पिढ्याच दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आरोग्याची व्यवस्था असेल ती आरोग्याची व्यवस्था सांगायला गेलं तर त्याला खूप वेळ लागेल, परंतु आता सध्याच्याला यावर्षी जो पाऊस काल काळ झाला, दुष्काळ झाला, तर शेतकरी बिचारा एवढ्या परेशानीमध्ये आहे की जे पिकलेलं आहे ते उगवलेलं नाही, जी जमीन आहे ती सुद्धा खरडून गेलेली आहे आणि सर्वच्या सर्व खेड्यापाड्यामधला जो समाज आहे तो शेतीवरतीच अवलंबून राहतो आणि त्या शेतीची पूर्णतः वाताहत झालेली आहे. त्यांच्याकडे पैसा राहिलेला नाही. आजच्या घडीला काय सांगावं दादा आणि मायाव की लोक विष खाऊन दवाखान्यामध्ये येतात, परेशान आहेत, लोक तंग आहेत. त्या तंगीमध्ये सुद्धा महाराष्ट्र शासनानं कुठल्याही प्रकारचे ज्या काही त्यांनी सवलती द्यायला पाहिजे होत्या त्या प्रमाणामध्ये त्यांना अजून सुद्धा दिलेल्या नाहीत. का देत नाहीत? कारण त्यांना त्या सर्वसामान्यांच्या दुःखाशी काही घेणं देणं नाही. तुम्ही मेले काय आणि तुम्ही वाचले काय ह्याच्यासाठी शासन काही करत नाही. उलट शासन काय करतंय, शासनाच्या माध्यमातून शासन नको त्या गोष्टी करते. ज्या दंगली पेटवण्याचं काम आहे ते शासनाच्या माध्यमातून होते. सर कुठे गेले? दंगली पेटवण्याचं कारस्थान, अशा दंगली कोणी करत नाही. मला नाही वाटत गावामध्ये, खेड्यामध्ये किंवा एखाद्या तालुक्यामध्ये दंगल हे कोणता एखादा समाज दुसऱ्या समाजावर हे करून दंगल घडवून आणत असेल म्हणून, असा कोणी नाही. हे प्रायोजित कार्यक्रम असतो. जो बघ आपल्या बिलोलीला असेल, नांदेडला असेल, परभणीला असेल किंवा भीमा कोरेगावचा असेल, ह्या सर्वच्या सर्व प्रायोजित आणि त्या पण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ह्या दंगली घडवण्याचं काम केल्या जातं. आणि ह्या दंगली तर घडवलेल्या जा जातातच जातात, परंतु जेव्हा केव्हा इलेक्शन येतात तर इलेक्शन आल्यानंतर इलेक्शनच्या अगोदर जस्ट तुमच्या खात्यावरती पैसे देतात. म्हणजे जी लोक पैसे वाटतात असे ती तरी खरी साधी गोष्ट आहे मला वाटतं, पण त्याच्यापेक्षा भयंकर गोष्ट म्हणजे जे बिहारमध्ये झालं की तुमच्या खात्यावरती दहा हजार रुपये गव्हर्नमेंट टाकतं, म्हणजे ह्याच्यापेक्षा अवकळा काय असू शकेल. म्हणजे हा जो सर्व कार्यक्रम आहे हा नॅशनल लेवलवरती, राष्ट्रीय स्तरावरती ज्या लोकांना इलेक्शनमध्ये निवडून येता येत नाही ते लोक तिकडे जातात. कारण हा जो पंच्याऐंशी टक्के वर्ग आहे, मी जेव्हा सांगितलं की S C S T O B C हा जो समाज आहे, हा बहुजन समाज जो आहे, हा जर जागृत झाला, हा सर्व सजा सर्व समाज बाबासाहेब आंबेडकरांना मनोभावे मानत असतो. भलेही त्यांनी तुमच्या पुढे येऊन तुम्हाला हे करत नसेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे उपकार आहेत त्यांच्यावरती पिढ्यानपिढ्याचे आहेत. एस टी समुदायाच्या एखाद्या घरामध्ये जर सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट असेल, भेटत असेल, तर तो नोकरीला जेवढं प्राधान्य देत नाही, परंतु या सर्टिफिकेशनला एवढं प्राधान्य देतो आणि तेव्हा त्याला त्याचं इम्पॉर्टन्स आजच्या घडीला कळालेलं आहे. आणि हा जर विचार हा या सर्वच्या सर्व बहुजन समाजामध्ये पर्कोलेट झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जी विटंबना पूर्वीच्या काळामध्ये करत होते ते करणारे म्हणजे ह्या S C S T O B C बहुजन समाजामधले लोकच करत होते. का करत होते? कारण त्यांना लावून देत होते. परंतु आजच्या घडीला काय झालेलं आहे, तुम्ही कधी ऐकलं महाराष्ट्रामध्ये कुठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना झालेली आहे म्हणून? कारण जे विटंबना करणारे लोक आहेत ते या महापुरुषांच्या विटंबना अजिबात करायला जात नाहीत, तुम्हाला त्यांना लाखो रुपये जरी दिले तरी. परंतु नवीन षडयंत्र करा करायला सुरुवात केलेली आहे. म्हणून आता काय करा केलेलं आहे की जागृत होण्यासाठी तुम्हाला नाशिकमध्ये कुंभमेळा आयोजित केलेला आहे. त्या कुंभमेळ्यासाठी जवळजवळ पंचवीस हजार करोड रुपयाचं बजेट अलोकेट केलेलं आहे. कामांची सुरुवात झालेली आहे, झाडांची कत्तली सुरू केलेली आहे. त्याच्यासाठी प्रचंड सर्वच्या सर्व नाशिककर, पुणेकर, मुंबईकर विरोध करतायत, त्याला डावलून करतायत. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापेक्षा अजून भयानक की हिंदू राष्ट्राची जी संकल्पना मांडलेली होती पूर्वीच्या काळामध्ये शंभर वर्षापूर्वी हे हेडगेवार आणि सावरकरांनी, आज आर एस एसला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि या शंभर वर्षाच्या नंतरचा जो त्यांचा प्रोजेक्ट आहे, त्यांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सर्वच्या सर्व संस्थेवरती आणि या देशावरती आजच्या घडीला पूर्णतः त्यांचं नियंत्रण आहे. आणि हे नियंत्रण झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या मनामधली जी भावना आहे की पूर्वी दोन जेव्हापासनं हा एकोणीसशे पन्नासपासनं जे संविधान लागू करण्यात आलेलं आहे, या संविधानामुळं सर्वच्या सर्व पंच्याऐंशी टक्के लोकांना बेनिफिट्स होत आहेत, त्यांना फायदे होत आहेत, त्यांनी पुढे जात आहेत, त्यांनी विचार करतायत. आणि हे विचार केल्यानंतर या देशावरती दोन हजार वर्षापासून जे वर्चस्व होतं वा सवर्णांचं, तर हे वर्चस्व अबाधित कसं राहील त्याला प्रश्न पडलेला आहे. म्हणून ह्याला काय करतायत त्यांनी, डायरेक्ट तर तुम्हाला मा-, हे करू शकत नाहीत. फक्त एस सी चा जो ॲक्ट होता, कोणता ॲक्ट आहे? ॲट्रॉसिटी ॲक्ट, फक्त तो कमी करण्याचा प्रयत्न केला तर कुठलाही नेता न घेता संबंध देशभर एस सी समुदाय हा भारत बंद करतोय. म्हणजे त्याच्यावरून आयडिया आलेली आहे की हे जो समाज आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा फुले शाहू आंबेडकरी विचाराला मानणारा हा प्रचंड मोठा समाज आहे. तर ह्याला आता डायव्हर्ट काय करायचं आहे, तर हिंदू राष्ट्राची संकल्पना आलेली आहे आणि हिंदू राष्ट्राची संकल्पना ही खेड्या खेड्या गावापर्यंत पोहोचलेली आहे. नाशिकच्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून नांदेडला जी परिक्रमा झालेली आहे, तर हा जो कार्यक्रम आहे हा नॅशनल कार्यक्रम भारत देशाला सोडून हिंदू राष्ट्राची संकल्पना पुढे आणून त्याच्या माध्यमातून त्यांनी S S C S T O B C आणि मायनॉरिटी याच्यामधले जेवढा काही हिंदू समाज आहे तर या हिंदू समाजाला त्यांनी हिंदू राष्ट्राकडे डायव्हर्ट करतो आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाच्या माध्यमातून माध्यमातून त्यांना हिंदूंना, म्हणजे कोण आहे हिंदू, एस टी हा हिंदू नाही आहे, हा मध्य प्रदेशच्या कोर्टाने डिक्लेअर केले सांगितलं आणि एस टी समाजातले लोकसुद्धा म्हणतात की आम्ही निसर्गपूजक लोक आहोत, आम्ही अजिबात या कुठल्याही ह्याच्यामध्ये येणारे नाही झाशामध्ये. एस टी समाज बाजूला झालेला आहे. एस सी समाज हा तर अनटचेबल्स आहे, हा हिंदूचा पार्ट कधी नव्हता आणि नाही. आणि याचा प्रूव्ह करायचा असेल तर जेव्हापासनं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीसला काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला होता, तर त्यावेळेस त्या सत्याग्रहामध्ये तुम्हाला मारून ठोकून काढलं आणि सांगितलं की बाबा तुम्ही हिंदू नाही, तुम्ही या मंदिरामध्ये येऊ शकत नाही. जी गोष्ट एकोणीसशे तीसची होती तीच आजच्या घडीचे सुद्धा असल्यासारखी आहे. कारण मंदिराचं प्रकरण राष्ट्रपतीला सुद्धा तिथे येऊ देत नाहीत, तर तुमच्या आमच्या साम सर्वसामान्यांची काय अवस्था आहे. मागच्या वेळेसचे जे कोविंद रामनाथ कोविंद होते त्यांना येऊ दिले नाही मंदिरावरती. तर ही जी परिस्थिती आहे म्हणजे सर्वसामान्यांची काय परिस्थिती असू शकते. एखाद्या देशाचा राष्ट्रपती त्याला सुद्धा त्या ठिकाणी येऊ दिला जात नाही, तर आपण सर्वसामान्य काय, म्हणजे यंत्रणा किती तगडी असेल, म्हणजे आपल्याला किती मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागेल. म्हणून ही जी संकल्पना आहे ही भारतीय संविधानाला मोडीत काढण्यासाठी आणि या S C S T ओबीसीना जे काही ते हे करतायत त्यांना मोडीत काढण्यासाठी ही हिंदू राष्ट्राची संकल्पना त्यांनी सुरू केलेली आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये हे गावागावामधून प्रत्येक ठिकाणामधून हे मेळावे झाले पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून जे करंट इश्यू इश्यूज आहेत की आपल्या भा भल्याचे आणि आपल्या तोट्याचे जे काही इश्यूज आहेत तर हे इश्यू रेज केलेच पाहिजे आणि याच्याबद्दल बोललं पाहिजे, याच्याबद्दल डिबेट झाले पाहिजे, याच्याबद्दल चर्चा झाल्या पाहिजे. आणि ह्या लोकांना जागृत केलं पाहिजे. म्हणून आजच्या घडीला जो विषय दिला आहे त्याच्याबद्दल खूप खोलात सांगण्यापेक्षा मी माझ्या पद्धतीने आजच्या या ठिकाणी मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुम्ही मान दिलेला आहे म्हणून एवढं मी आपल्यासमोर बोललेलो आहे. तर कठारे बंधू आणि या तडखेलच्या सर्व आयोजकांचा मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.